नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5 जरी संपला असला तरी अजूनही त्यातील सदस्यांची चर्चा मात्र थांबत नाही आहे. बिग बॉस संपल्यानंतर काही सहकलाकार एकमेकांना भेटताना सुद्धा दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी अंकिता वालावलकर ही सूरज चव्हाणला भेटण्यासाठी त्याच्या बारामती तालुक्यातील मोडावे गावामध्ये गेली होती. पण अंकिता वालावलकरला तिथे आलेला अनुभव हा वेगळाच होता. बिग बॉस संपल्यानंतर सूरजच्या वागण्यामध्ये बराच फरक जाणवत आहे असं अंकिताचं म्हणणं आहे. सूरज एक तासभर आपल्याला भेटायलाच आला नाही असं देखील अंकिताने सांगितलं. तर आता अंकिताने शेअर केलेल्या व्हिडिओवर आता एक नवीन चर्चा चालू झालेली आहे. अंकिता त्या व्हिडिओमध्ये बोलत आहे की सूरज एक भोळा आहे आणि त्याच्या आजूबाजूचे लोक त्याच्या भोळेपणाचा फायदा घेत आहेत. तो गणपतीच्या मूर्तीच्या मातीसारखा आहे, त्याला जसा आकार द्याल तसा तो घडणार आहे. तो स्वतःचे मत मांडत नाही, त्याच्या आजूबाजूचे लोक त्याला चुकीच्या पद्धतीने मार्गदर्शन करत आहेत, कारण ते त्याला स्वतःच्या पद्धतीने मार्गदर्शन करत आहेत. त्याचा मोबाईल देखील दुसऱ्या व्यक्तीकडे असतो आणि त्याचा व्हिडिओ तिसरा व्यक्ती एडिट करत असतो. तर आता ह्या अंकिताच्या बोलण्यामुळे सोशल मीडियावर वेगळ्याच चर्चा रंगत आहेत. सूरज नेमकं कोणाच्या बोलण्याप्रमाणे वागत आहे, त्याचा गैरफायदा कोण घेत आहे आणि असं वागायला कोण सांगत आहे, असे अनेक प्रश्न नेटकऱ्यांना पडलेले आहेत. तर एका नेटकऱ्याने म्हटलेलं आहे की सूरज त्याचं स्वतःचं इंस्टाग्राम अकाउंट हँडल करत नाही, त्यांच्यापैकी दुसरं कोणतरी हे मुद्दामून करत आहे. त्याच्या आजूबाजूचे लोक त्याचा फायदा घेत आहेत, कारण त्याला अचानक मिळालेलं हे सांभाळता येत नाही आहे, असं देखील नेटकऱ्यांची प्रतिक्रिया बघायला भेटत आहे. पण आता ह्याचा करता करविता कोण आहे असा प्रश्न प्रेक्षकांना पडलेला आहे. तर आता अंकिताच्या ह्या खुलाशानंतर सूरजचा कोणीतरी गैरफायदा घेत आहे हे निदर्शनास येत आहे. त्यामुळे तो व्यक्ती कोण आहे आणि त्याचा शोध घेतला पाहिजे असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. मित्रांनो, तुमची याबद्दलची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.